आज आपण बोलणार आहोत Ahilyanagar जिल्ह्यातील झालेल्या मोठ्या आर्थिक घोटाळ्यांबद्दल. सिस्पे, इन्फिनिटी बिकॉन आणि शिर्डीची ग्रोमोर. नेमका घोटाळा कसा झाला, पैसे परत मिळतील का, कायदेशीर बाजू काय आहे आणि आर्थिक साक्षरतेचं महत्त्व किती आहे, यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट गणेश शेंडगे सर. सर, नगर जिल्ह्यात शेअर मार्केटच्या नावाखाली जी गुंतवणूकदारांची फसवणूक होती, याची सुरुवात नक्की केव्हापासून झाली?
अनेक लोकांनी अशा काही छोटे छोटे फर्म्स तयार केले आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून देतो आणि त्यातून मोठा फायदा मिळवून देतो असे आमिष दाखवून फसवायला सुरुवात केली. शिर्डीमधलं गृहमोहर असेल, श्रीगोंद्यामधलं सिस्पे असेल, पारनेर असेल, असे जिल्ह्यातला आणि किंवा नगर शहर पण असेल, असं जवळपास 5,000 कोटींपेक्षा जास्त आहे.
सर, शेअर मार्केट फसवणुकीची सुरुवात शेवगाव तालुक्यापासून झाली. शेवगावमध्ये नक्की काय घडलं होतं?
शेवगावमध्ये देखील 10 ते 12 जण असे सुरुवातीला होते. शेअर मार्केटच्या इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली लोकांकडून पैसे गोळा करायचे. त्यांचं चक्र थोडंसं डिस्टर्ब झालं किंवा तेवढा परतावा त्यांना आला नाही, म्हणून ते लोकांचे पैसे त्यांना परत देणं अवघड झालं आणि लोकांची फसवणूक झाली.
फसवणूक करणारे या ज्या काही कंपन्या आहेत यांच्या ऑफर आल्यानंतर लोकांनी काय करायला पाहिजे होतं, लोक का फसले?
म्हणजे मोठमोठ्या स्टँडर्ड्स कंपन्यासुद्धा एवढं व्याज देऊ शकत नाहीत आणि अशा पद्धतीनं कोण महिन्याला इतक्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला परतावा देत आहे, वर्षाला एक प्रकारे किमान दामदुप्पट होईल अशी ती एक प्रकारची ऑफर होती. तर ते व्यावहारिकदृष्ट्या अजिबात शक्य नाही आहे.
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना गुंतवणूकदारांनी नक्की काय काळजी घेतली पाहिजे?
एखादा जर तुम्हाला कुठला आमिष घेऊन आलं किंवा कुणी ऑफर घेऊन आलं, कुठली योजना घेऊन आलं आणि ते जर म्हटले की माझ्याकडे गुंतवणूक करा, मी एवढा परतावा देईन, त्याची ती लिगल व्हॅलिडिटी पाहिली पाहिजे, त्याची लिगल व्हॅल्यू पाहिली पाहिजे आणि मगच तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे.
यांनी जो काही स्कॅम केलाय हा नक्की कसा केला, यांची कार्यपद्धती काय होती?
डमी अकाउंट क्रिएट केले जे आभासी होते, ज्याची कुठली लिगल व्हॅलिडिटी नव्हती, असे करून त्यातून ट्रेडिंग करून त्यांनी ते लोकांना दाखवलं आणि ते सगळे जे पैसे आहेत ते त्यांनी दुसऱ्या ठिकाणी वापरले.